इयत्ता चौथी, विषय बालभारती. कवितेचे नाव आहे धूळ पेरणी. आज आपण या कवितेखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, कोणाचा जीव झुरणीला लागला? उत्तर, मातीचा जीव झुरणीला लागला. प्रश्न आ, धरणीला कशाचा ध्यास आहे? उत्तर, हिरव्या पिकांचा धरणीला ध्यास आहे. प्रश्न ई, कोणते दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते? उत्तर, जाचक दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते. प्रश्न दोन, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, कोरडे नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्याच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? उत्तर, धूळ पेरणी करूनही पावसाचे नक्षत्र कोरडे गेले तर शेतात काही पिकणार नाही, खायला अन्न मिळणार नाही, दुष्काळ पडेल, गुराढोरांना खायला मिळणार नाही, जीवन जगणे कठीण होईल असे विचार शेतकऱ्याच्या मनात येत असतील. प्रश्न आ, शेतकऱ्याच्या शेतात भरपूर पीक आले तर त्याच्या मनात कोणते विचार येतील? उत्तर, शेतकऱ्याच्या शेतात भरपूर पीक आले तर तो खूप आनंदित होईल, खायला प्यायला भरपूर मिळेल, गुराढोरांना चारा पाणी मिळेल, सर्वत्र संपन्नता येईल, कष्टाचे चीज झाले असे त्याला वाटेल, सुखाचे दिवस येतील. प्रश्न ई, पाऊस पडला नाही तर काय होईल असे तुम्हाला वाटते? उत्तर, पाऊस पडला नाही तर सर्वत्र कोरडा दुष्काळ पडेल. दुष्काळात माणसांना खायला अन्न व प्यायला पाणी मिळणार नाही. नदी नाले आटून जातील. गुरेढोरे, पशु पक्षी या सर्वांचे हाल होतील. जगणे कठीण होईल. पाऊस पडला नाही तर माणसांचे जीवन नष्ट होईल.
प्रश्न तीन, ओळी पूर्ण करा. यातील प्रश्न अ, टिंबटिंब बरकत धूळ टिंबटिंब. ओळी पूर्ण करूया. असो बरकत धूळ पेरणीला. प्रश्न आ, टिंबटिंब मोत्यांची आस टिंबटिंब. उत्तर, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. प्रश्न ई, कासावीस टिंबटिंब बनले टिंबटिंब. कासावीस डोळे बनले चातक. प्रश्न ई, मिळता टिंबटिंब टिंबटिंब इशारे. मिळता डोळ्यांना मेघूट इशारे. प्रश्न चार, खालील ओळींचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. अ क्रमांकाच्या ओळी आहेत, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला. या ओळींचा अर्थ पहा. उत्तर, धरणी व्याकुळ होऊन पावसाची वाट पाहत आहे. तिला हिरव्या पिसांचा म्हणजे हिरव्या नव्या पिकांची ओढ आहे. प्रश्न आ, मातीच्या कणाला फुटले धुमारे. या ओळींचा अर्थ आहे, आभाळात आलेले पावसाचे ढग पाहून मातीच्या कणांना आनंद झाला. जणू मातीच्या प्रत्येक कणाला नवीन कोवळी पालवी फुटले असे वाटते. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.